स्वतः शिक्षित असलेली व्यक्ती, पण डोक्यावर वीस लाखापर्यंत कर्ज. इतकं कर्जबाजारी असून देखील हिंमत न हरता या व्यक्तीने घरची शेती कसायला घेतली. कोणतं पीक घेतल्यावर आपल्याला किती आणि कसा फायदा होईल या सर्व गोष्टींचा बारकाईने त्यांनी तीन वर्ष अभ्यास केला आणि काही दिवसांनी त्यांनी स्वतःच्या सात एकर जमिनीमध्ये पेरूची लागवड केली. या पेरूच्या उत्पादनातून त्यांना लाखोंचा नफा होऊ लागला. ही स्टोरी आहे भूम तालुक्यातील अंतरगावमधील बापू खैरे या शेतकऱ्याची. बापू खैरे यांचे शिक्षण बी ए बी एडपर्यंत झालेलं. अशातच घरावर लाखो रुपयांचं कर्ज. हे कर्ज फेडण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे असं त्यांना सतत वाटायचं, म्हणून त्यांनी वडिलोपार्जित शेतीमध्ये हात घातला. या शेतीमध्ये त्यांनी नवनवीन प्रयोग करायला सुरुवात केली. यामध्ये सुरुवातीला त्यांनी वेलवर्गीय पिके तसेच त्यांनी पेरूची लागवड केली आणि या पेरूच्या उत्पादनातून एकरी पाच लाख रुपये त्यांना नफा होऊ लागला. आजच्या घडीला बापू खैरे यांची वार्षिक उलाढाल ही दोन कोटींच्या घरात आहे. एका सर्वसामान्य कुटुंबातील शेतकऱ्याने आर्थिक आणि व्यावसायिकदृष्ट्या मारलेली ही मजल ही खरोखर सर्वांना चकित करणारी अशीच आहे.